आज आपण चवळीच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ही रेसिपी पाहणार आहोत. तर आता आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी कांदा सोडणार आहे. छान मस्त कांदा थोडा शिजू द्यायचा. नंतर मी आता आपला कांदा छान असा तांबूस होईपर्यंत मी त्याला शिजवून घेणार आहे. आपला कांदा छान असा शिजत आलेला आहे. आता मी लसणाची पेस्ट आणि ओलं खोबरं घालणार आहे. त्याला छान असं मस्त परतून घेणार आहे. छान मस्त असं परतून घेणार आहे. असं तेल सुटेपर्यंत छान त्याला परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मी टोमॅटो सोडणार आहे. टोमॅटोला पण छान असं 2 मिनिटे शिजू देणार आहे. आपला टोमॅटो आता शिजलेला आहे. टोमॅटो आपला शिजलेला आहे. आता मी लाल मिरची पावडर घालणार आहे. थोडीशी अर्धा चम्मच हळद टाकणार आहे. अर्धा चम्मच धना पावडर घालणार आहे. आणि नंतर मी शेंगा शिजवून घेतल्या आहे त्या सोडणार आहे. त्या शेंगा सोडल्यानंतर मस्त छान असं एकजीव होईपर्यंत छान असं मस्त परतून घेणार आहे. छान मस्त थोडीशी शेंगाची वाफ काढणार आहे. चवीपुरतं मीठ घालणार आहे. छान मस्त असं एकजीव होईपर्यंत असं छान असं मिक्स करायचं.
झाली का नाही आपली पटकन भाजी तयार? तुम्हाला माझी भाजी कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी भाजीची रेसिपी कशी वाटते ते तुम्हाला नक्की सांगा. नंतरच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय.